नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी एक पंचेचाळीस एकरचा प्लॉट दाखवणार आहे. तत्पूर्वी जे हा व्हिडिओ बघताना नवीन असतील आणि चॅनलवर नवीन असतील तर त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि माझ्याकडून ह्या जागा तुम्हाला बघता येऊ शकतात आणि त्या जागा तुम्ही विकत घेऊ शकता. तर मंडळी, या ठिकाणी ही शेतजमीन जी आहे ती शेतीची आहे. पूर्ण प्लॉट हा मातीचा आहे, शेतजमिनीचा प्लॉट आहे आणि ही शेतजमीन विकत घेताना तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे किंवा ज्या लोकांकडं शेतजमीन विकत घेताना अजिबात शेतजमीन नाही आहे आणि ते कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही शेतजमीन विकत घेण्याचा प्रयत्नात असतील तर त्या लोकांसाठी महत्त्वपूर्ण सूचना आहे की या ठिकाणी पर्याय म्हणून आम्ही या ठिकाणी शेतकरी दाखला बनवून देत असतो. मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी कमी आणि रिझनेबल किमतीमध्ये मिळवून देण्याचं काम मी या ठिकाणी करत असतो. पूर्ण व्हेरीफाय असलेला शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी आम्ही देऊ शकतो. तर मंडळी, जे नवीन असतील, ज्यांना अजिबात शेतजमीन नाही आहे, महाराष्ट्रामध्ये शेतजमीन नाही आहे आणि शेतजमिनीसाठी प्रयत्न असतील तर नक्कीच या ठिकाणी मी तुम्हाला शेतकरी दाखला बनवून देऊ शकतो. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. तर मंडळी, या ठिकाणी ही जी शेतजमीन आहे टोटली पंचेचाळीस एकरचा प्लॉट आहे. या ठिकाणी ही शेतजमीन पूर्ण जागा विकणे आहे, पंचेचाळीस एकर पूर्ण जागा विकणे आहे. या ठिकाणी एक दोन एकर असा प्लॉट कोणालाही मिळणार नाही आहे. पूर्ण प्लॉट आम्हाला या ठिकाणी एकत्र आणि पूर्ण प्लॉट या ठिकाणी सामायिकरित्या विकायचा आहे. तर मंडळी, या ठिकाणी जाणून घ्या, ही शेतजमीन स्टेट हायवेपासून जवळपास म्हणजे स्टेट हायवेच्या बाजूला दोन प्लॉट आहेत, म्हणजे मधी एक दोनशे मीटरचा गॅप आहे. दोनशे अडीचशे मीटरचा जो गॅप आहे तो गॅप सोडून म्हणजे मध्ये दोन प्लॉट आहेत. शंभर मीटरवर एक प्लॉट आहे, एक शंभर एकरवर प्लॉट आहे आणि एक मध्ये एक छोटा प्लॉट आहे. आणि त्या म्हणजे असे दोन प्लॉट आहेत स्टेट हायवेपासून आणि त्याच्यानंतर हा प्लॉट सुरुवात होतो. असा हा टोटली पंचेचाळीस एकरचा प्लॉट आहे. खूप मातीचा प्लॉट आहे आणि रिझनेबल किमतीमध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर मंडळी, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. पंचेचाळीस एकरचा प्लॉट आहे. मार्केटपासून जवळपास असलेली शेतजमीन आहे. स्टेट हायवेपासून जवळपास आहे, मुंबई गोवा हायवेपासून जवळपास आहे आणि पूर्ण मार्केट एरियाच्या जवळपास असलेली ही शेतजमीन आहे. या ठिकाणी तुम्ही लागवडीचा विचार केला तर तुम्ही काजू लागवड करू शकता, आंबा लागवड करू शकता, सागवान लागवड करू शकता, बांबू लागवड करू शकता. मोठ्या प्रमाणात बांबू लागवड या ठिकाणी करू शकता. कारण असा मोठाच्या मोठा प्लॉट आहे. ज्या लोकांना बांबू लागवड करायची असेल तर त्या लोकांसाठी हा उपयोगी असा प्लॉट आहे. पंचेचाळीस एकरचा प्लॉट हा सलग विकणे आहे. पुन्हा एकदा सांगतो, पूर्ण प्लॉट हा सलग विकणे आहे. एक दोन एकर या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही आहे. तर मंडळी, अशी ही शेत जमीन पूर्ण प्लॉटला रोड कनेक्टिव्हिटी, रोडमध्ये कुठेही आपल्याला फिरता येऊ शकतो अशी शेत जमीन आहे. आणि मोठाच्या मोठा पंचेचाळीस एकरचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मी उपलब्ध करून देतो आहे. तर मंडळी, अशी प्रॉपर्टी पूर्ण गाव वस्तीमध्ये हायवेच्या स्टेट हायवेच्या जवळपास अशी शेतजमीन मिळणं खूप क्वचितच असतं. तर म्हणजे अशा प्रकारच्या शेतजमिनी विकत घेत असताना माझा चॅनल सबस्क्राईब करा. जे व्हिडिओवर नवीन असतील त्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असेच कोकणामध्ये मातीचे प्लॉट, रेड सॉईल म्हणजे लाल मातीचे प्लॉट आपल्याला या ठिकाणी मिळून जातील. या ठिकाणी लाल चंदन मोठ्या प्रमाणात तुम्ही लागवड करू शकता, कारण लाल चंदनसाठी जी लागणारी माती आहे ती या ठिकाणी उपलब्ध आहे. कारण लाल चंदनला जास्त पाण्याची आवश्यकता नसते. तुम्ही एकदा झाड लावलात की त्याचं फक्त साफसफाई आजूबाजूला केली पाहिजे. आता हे थोडंसं जंगल आहे, हे थोडं आता या ठिकाणी लाकूड तोडणी चालू आहे आणि पूर्ण प्लॉट हे साफसफाई होण्याच्या शक्यतेत आहे आणि काही दिवसातच या ठिकाणी पूर्ण प्लॉट हा साफसफाई होऊन जाईल. आता हा कच्चा रोड आपल्या प्लॉटमधला आहे, म्हणजे हा जो एरिया आपण सगळा बघतो हा आपल्या प्लॉटमधील आहे. म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये सगळीकडे रोड आपण कनेक्टिव्हिटी केलेली आहे. असा हा पंचेचाळीस एकरचा मातीचा प्लॉट नक्कीच गाव वस्तीमध्ये असलेली शेतजमीन आहे आणि एकच सातबारा आहे, क्लिअर टायटल, नकाशा क्लिअर आहे, वर्ग एकची शेतजमीन आहे. या ठिकाणी टायटल क्लिअर आहे, सर्च रिपोर्ट असेल, वकील सर्च रिपोर्ट असेल, पेपर नोटीस असेल, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी आम्ही करून देऊ शकतो. या ठिकाणी सातबाऱ्यामध्ये थोडी नावं आहेत, ती जास्त आहेत, पण ती या ठिकाणी आम्ही मुक्त्यार घेऊन ते आपण तुम्हाला ती शेतजमीन तुमच्या नावे करून देऊ शकतो. तर मंडळी, हा प्रत्यक्ष येऊन प्लॉट बघा, खूप सुंदर प्लॉट आहे. या ठिकाणी झाडांची कटिंग या ठिकाणी चालू आहे, म्हणजे प्लॉट साफसफाईचा जो खर्च आहे तो तुमचा या ठिकाणी वाचणार आहे. आणि तसेच जे सी बीने जो रोड बनवला आहे तो एक खर्च तुमचा या ठिकाणी वाचतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्ही लागवड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करू शकता. तर मंडळी, पुणे मुंबईपासून तुम्ही येताय या शेतजमिनीपर्यंत तुम्हाला दोनशे सत्तर किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. म्हणजे पाच ते सहा तासामध्ये नक्कीच तुमच्या कारने तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. अशी ही शेतजमीन आहे. मातीचा प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही. हा जो पूर्ण भाग आहे म्हणजे जे सी बीने हा पूर्ण भाग आपला प्लॉटचा हिस्सा आहे. म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये जी साफसफाई आता चालू आहे ती मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे. हे खालच्या साईडला एक ओढा आहे, त्या ओढ्याला बारमाही पाणी असतं. म्हणजे जो आता हे लाकूड तोड चालू आहे त्याच्या खालच्या साईडला एक ओढा आहे आणि त्या ओढ्याला कायमचं पाणी असतं. म्हणजे आता तुम्ही नै नैसर्गिक पाणी या ठिकाणी थोडावा थोडासा असा म्हणजे वाहता असा ओढा म्हणजे झरा आहे आणि ओलावा पण आहे या जमिनीमध्ये. म्हणजे तिथे तुम्हाला पाणी मिळू शकतं, पाण्याची काही अडचण नाही आहे. गाव वस्तीमध्ये असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला लाईटचे पोल एक सात ते आठ पोल लाईटचे पोल तुम्हाला या ठिकाणी घ्यावे लागतील, लाईटचं कनेक्शन. तसेच या ठिकाणी सौर पॅनेल वापरू शकता, सौर ऊर्जेवर चालणारी बोरवेल या ठिकाणी वापरू शकता किंवा विहीर या ठिकाणी खोदल्यास तुम्हाला पाणी मिळू शकतं. कारण थोडा भाग उंच आहे, पण उंच असला तरी पण पाण्याचं ठिकाण आहे. कारण तिथे जी वहाळ आहे त्या वहाळेला पावसाळी जी वाहणारी वहाळ आहे तिला पाणी आहे मोठ्या प्रमाणात, त्या ठिकाणी पाणी आहे आणि तिथे पाणी तुम्हाला नक्कीच हमखास मिळू शकतं. तसेच आपल्याकडे जी पी एस सिस्टमने या ठिकाणी स्कॅन करून आपण या ठिकाणी पाण्याचा शोध घेऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी दोन तीन फुटाचा खड्डा खोदला आहे जे सी पीने. कारण का या ठिकाणी सॉईल आहे, म्हणजे जवळजवळ तुम्ही दहा वीस फुटावर डीपली गेलं तर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण माती प्लॉट मिळू शकतो. म्हणजे मातीचा प्लॉट लागवडी योग्य आणि मस्त प्लॉट आहे. अगदी कनेक्टिव्हिटी चांगली आहे, लाईट, रोड, पाणी ह्या सर्व सोयी उपलब्ध असलेला असा हा प्लॉट आहे. रिझनेबल किंमत आहे या ठिकाणी. या ठिकाणी जागेची किंमत आम्ही या ठिकाणी चार लाख रुपये प्रति एकर सांगतो आहे, पण जागा तुम्हाला या ठिकाणी तीन लाख आणि चार लाखाच्या मध्ये एक सुवर्णमध्य करून या ठिकाणी तीन साडेतीन लाख किंवा चार लाखाच्या आसपास, म्हणजे चार लाखापासून आता आणि तीन लाखाच्या मध्ये तुम्हाला या ठिकाणी डील फायनल करून दे देता येऊ शकते. पण या ठिकाणी तुम्हाला हा प्लॉट पूर्ण घ्यायचा आहे, त्यामुळे तिथे किंमत तुमची कमी होऊ शकते या ठिकाणी. म्हणजे जागेची किंमत आम्ही या ठिकाणी चार लाख रुपये एकर सांगतोय, पण ती किंमत तुम्हाला या ठिकाणी कमी करून देण्याचं काम मी या ठिकाणी करत असतो. तर नक्कीच रिजनेबल किंमत करून देऊ शकतो. तीन लाख ते चार लाख याच्यामध्ये हा व्यवहार फायनल होऊन फायनल करू शकतो आपण या ठिकाणी. ही डील फायनल या ठिकाणी करू शकतो, अशी ही डील आहे. खूप सुंदर प्लॉट आहे आणि चांगली जागा आहे आणि पंचेचाळीस एकरचा मोठाच्या मोठा प्लॉट या ठिकाणी खूप क्वचितच अशा शेतजमिनी आणि सिंगल टायटल आणि क्लिअर टायटल असलेले शेतजमिनी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत असतात. तर मंडळी वेळ घालवू नका, चांगली जागा आहे आणि मोठाच्या मोठा प्लॉट विकत घ्यायचा आहे तर आज आजच या जागेची बुकिंग सुरुवात चालू झालेली आहे. आजपासून या ठिकाणी बुकिंग आपण या ठिकाणी करू शकता. म्हणजे रिझनेबल किंमत या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते आणि मोठाच्या मोठा प्लॉट या ठिकाणी तुम्ही विकत घेऊ शकता आणि या जागेचे मालक होऊ शकता. तर म्हणजे सुवर्ण संधी आहे, वेळ घालवू नका. खूप सुंदर जागा आहे. पुणे मुंबईपासून ही जागा दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर आहे. कोल्हापूरपासून ही शेतजमीन एक शंभर किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे.
तर मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. या शेतजमिनीच्या व्हिजिटसाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी हॉ कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्कीच करू शकता. तर मंडळी, रिजनेबल किंमत आणि चांगली जागा आहे, थोडी उंचावर जागा आहे. म्हणजे तुम्हाला कळलंच असेल की थोडंसं डांबरी रोडपासून असा वरच्या साईडला चढ आहे आणि नंतर मग हा लेवल प्लॉट आहे. म्हणजे असा जाताना थोडासा एक मध्ये चढ लागतो आहे, तो जास्त चढ नाही आहे, तो आपण या ठिकाणी थोडाफार यू टर्न थोडे वाढून या ठिकाणी गाडी आपली जाऊ शकते. पण आता सध्या या ठिकाणी ट्रॅक्टर आणि बोलेरो पिकअप ह्या गाड्या जात आहेत तिथे, कारण साफसफाई चालू आहे ना, ते सगळं म्हणजे लाकूड या ठिकाणी व्यापारी लोकांना दिलेलं आहे, ते घेऊन जात आहेत. पण मोठी गाडी तुमची जी कार असेल तर थोडी खाली ठेवावी लागेल, कारण आता थोडासा चढ आहे वरच्या साईडला जाताना. बोलेरो पिकअप किंवा तुमची अशा मोठ्या गाड्या आहेत, थार गाडी असेल, अशा गाड्या आपल्या या ठिकाणी जाऊ शकतात. आणि बाकी प्लॉट व्हिजिट हा थोडा चालतच करावा लागेल, कारण थोडंसं चढ भाग आहे, काही ठिकाणी लेवल पण आहे, असं काही नाही. जवळजवळ एक तीनशे मीटरचा लेवलिंग रस्ता आहे वरच्या साईडला आणि जाताना थोडासा चढ आहे या ठिकाणी. तर मंडळी, असे प्रॉपर्टीचे व्हिडिओ कोकणामध्ये शेतजमीन विकत घेताना तुम्हाला बघायचे असतील तर नक्कीच मंडळी या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. तसेच मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही शेतजमीन विकत घ्या, कोणतीही अडचण नाही आहे. पेपर नोटीस असेल, सर सर्च रिपोर्ट असेल, या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी तुम्हाला करून देत असतो. क्लिअर टायटल शेतजमिनी या ठिकाणी तुम्हाला मिळण्याचे एकमेव ठिकाण असेल तर Property in Ratnagiri या ठिकाणी नक्कीच भेट देऊ शकता. माझं ऑफिस आहे देवरुख येथे, रेडीज कॉम्प्लेक्स, दु गाळा नंबर दहा या ठिकाणी माझं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही भेटू शकता, चर्चा करू शकता आणि या जागेची नक्कीच माहिती घेऊ शकता या ठिकाणी. तर मंडळी, जास्त वेळ इथे या ठिकाणी तुमचा घेत नाही आहे. जर माहिती कमी वाटत असेल, प्लॉटसंबंधी लोकेशन असेल, गावाचं नावं असतील, ती तुम्हाला नक्कीच या ठिकाणी दिली जातील किंवा रेग्युलर कस्टमर जे माझ्याकडे येऊन गेले आहेत त्यांना तर नक्कीच या गावाचं नाव, लोकेशन या ठिकाणी आम्ही नक्कीच देऊ शकतो. तर मंडळी, खूप सुंदर प्लॉट आहे, प्रॉपर्टी सुंदर आहे आणि या प्लॉटला मिस करू नका. लवकरात लवकर ही जागा विकत घ्या आणि या जागेचे मालक व्हा. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.